हा सर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषणात बसले काय नाव आपलं कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण ते आमरण उपोषण करत आहात माझं नाव निळकंठ गोंदा निर्मले सफाई कामगार बिलोली हाल मुक्काम इंदिरा नगर लवा जिल्हा रहिवासी असून मी तीन वर्षापासून अनेक वेळा दहा वेळा निवेदन दिले की माझ्या निवेदना दखल घेतल्या नाही मिळाल्यामुळे मी आमरण उपोषण करीत आहे तर मला मानसिक त्रास देऊन आसामला प्रमुख विनायक जाधव यांनी माझ्या अनेक वेळा खच करणे केलं आहे यामुळे माझे थकीत पगार देण्यात यावी व मला इथून बिलुडी नगरप्रेतून बदली करण्यात यावी या मागणीसाठी मी कसे करीत आहेगरपालिकेत मला काय त्रास यांच्याकडून माझा ते काय करतात मी काम करून मी मला मला काम असले तरी बिनबे करतात मला काम केलं गॅजर टाकतात काम केले नाही म्हणतात मला तुम्ही कोणत्या पदावर आहात सफाई कामगार आहोत मी भूमिका काय राहणार हा हीच भूमिका राहणार मी जिओ टॅपच्या फोटो सुद्धा दिल्या निवेदनामध्ये काम आहे तरी माझी आतापर्यंत दखल घेतली नाही यामुळे मी उपोषण करते पुढील भूमिका काय राहणार आमरोपोषण करणार मी जो पण मागण्या होत नाही तो पण मी उपोषण होणार